नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रवा आणि मैद्याचे लाडू करणार आहोत. पाक करण्याची आवश्यकता नाही, बिना पाकाचे इतके छान मऊसूत हे लाडू तयार होतात आणि सुंदर टेक्स्चर आणि जेवढे सुंदर दिसत आहेत त्याहूनही जास्त सुंदर ते चवीला लागतात. तर लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे कढई तापवत ठेवलेली आहे, खूप जास्त तापवायची नाही आहे आणि रेसिपी करता करताच आपण प्रमाण बघणार आहोत. तर इथे 1 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा अगदी बारीक वापरायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही. आणि तुम्ही ही वाटी बघू शकता, याच वाटीने आपण सगळी मापं मोजून घेणार आहोत आणि शिवाय वाटी ही अशा उभ्या आकारातली घेतली तर छान. तर आता आपण रवा भाजताना गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवायची आहे. लो फ्लेमवर रवा भाजून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला त्यात काहीही घालायचं नाही. सुरुवातीची 3 ते 4 मिनटं रवा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. याने रवा अगदी छान खमंग भाजला जातो. आता आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप हे पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. आता आपण यातलं तूप सुरुवातीला 2 चमचे घालून घेऊयात. पाऊण वाटी जरी प्रमाण असलं तरी आपण लागत लागतच तूप इथे घालून घेणार आहोत. आता तूप 2 चमचे घालून झालेलं आहे आणि आपण पुन्हा रवा हा तुपात छान परतून घेऊया. रव्याचा रंग हा बदलायला नको आहे म्हणून आपण गॅसची फ्लेम ही वाढवायची नाही आहे. कमी आचेवर रवा भाजला ना की त्याला एक सुंदर खमंगपणा येतो. तर आता बघा, हलकासा त्याचा रंग हा बदललेला आहे, खूप जास्तही गुलाबी तो झालेला नाही आहे. आता आपण या स्टेजला यामध्ये मैदा घालून घेणार आहोत. तर मैदाही आपण वेगळा भाजत नाही आहोत आणि त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तर आपण 1 वाटी रवा घेतलेला होता आणि त्यासाठी 1 वाटी मैदा घेतली. आता मैदा हा खूप हलक्या हाताने भरायचा नाही आहे वाटीत, हलकासा तो दाबून भरून घ्यायचा आहे. आता मैदा आपण वेगळा का भाजला नाही त्याचं कारण सांगते. कारण मैदा हा खूप बारीक असतो, त्यामुळे भाजताना तो थोडासा जड जातो. जर आपण त्याला रव्यासोबत भाजलं ना की तो छान एकसारखा भाजला जातो, कारण रव्यामुळे त्याला आपल्याला परतवून घ्यायला खूप सोपं जातं आणि शिवाय रवा हा ऑलरेडी गरम असतो, त्यामुळे त्यासोबत मैदा छान मिसळला जाऊन सुंदर खमंग भाजला जातो आणि शिवाय रवा आणि मैदा छान एकत्रही केले जातात, त्यामुळे नंतर आपल्याला मिक्स करायला खूपसा वेळ लागत नाही. म्हणून आपण रवा आणि मैदा सोबतच भाजून घेऊयात आणि यामुळे आपल्याला तुपाचं प्रमाणही परफेक्ट कळतं. कारण रवा आणि मैदा वेगवेगळा भाजला तर त्यात वेगवेगळं तूप घातलं जातं आणि त्यामुळे तुपाचा अचूक अंदाज येत नाही, म्हणून रवा आणि मैदा आपण एकत्र भाजून घेतो आणि अगदी कमी वेळ लागतो दोन्हीही भाजायला. आपण जसे बेसन पिठाचे लाडू करतो त्याला जसा जास्त वेळ लागतो तसा या लाडूला पीठ भाजून घेण्यासाठी वेळ लागत नाही. तर आता बघा, 3 ते 4 मिनटं अजून झालेली आहेत मैदा घालून झाल्यावर आणि आता आपण अजून त्यात 2 चमचे तूप घालून घेणार आहोत आणि तूप घालूनही पुन्हा छान मैदा आणि रवा हे भाजून घेणार आहोत. हलक्याशा गुलाबी रंगावर आपण हे दोन्हीही भाजून घेणार आहोत. खूप गडद रंग याला यायला नको, नाहीतर मग लाडूचा रंगही गडद दिसतो.
खमंगही भाजून घ्यायचं आहे, पण अगदीच लालसरही नको. तर बघा, बारीक गॅसची फ्लेम ठेवून सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि अगदी तळापासून रवा आणि मैदा छान हलवून घ्यायचा आहे. आणि रवा आणि मैदा एकत्र केल्यामुळे काय होतं, मैद्याच्या गाठी होत नाहीत. जर आपण मैदा वेगळा भाजला ना की मग त्यात गाठी होतात आणि त्या सोडवणं मग खूप जड जातं. आता आपण पुन्हा यात तूप घालून घेणार आहोत. असं आपण लागत लागत एक अंदाजाप्रमाणे तूप घालून घेणार आहोत. तसं तर पाऊण वाटी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर आता आपण रवा आणि मैदा छान गुलाबी रंगावर परतून घेऊयात. आणि जसे ते भाजत येतात ना तसं तसं त्यातलं तूप हे जे सुरुवातीला त्यांनी शोषून घेतलेलं असतं ते छान ते रिलीज करत जातात आणि मिश्रणाचा आपल्याला एक अंदाज येतो. आता आपण त्यात अजून तूप घालून घेतलेलं आहे बघा. आणि आता बऱ्यापैकी ते ओलसर दिसायला लागलेलं आहे मिश्रण. पुन्हा आपण त्याला छानसं भाजून घेऊयात. मी आता यात अजून तूप घालून घेते कारण मिश्रण हवं तसं ओलसर दिसत नाही. पाऊण वाटी अंदाज जरी आपला बरोबर असला तरी बऱ्याच वेळा काय होतं, कधी कधी रवा हा जर जुना असेल तर तो जास्त तूप शोषून घेतो, म्हणून शक्यतोवर थोडं थोडंच तूप घालत जात आपण अंदाज बघून घेणार आहोत. आता आपण यात घालणार आहोत बदामाचे काप. तुम्ही आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यात घालू शकतात आणि वेगळे मी ते तुपात फ्राय करून घेतलेले नाही आहेत. आपण ज्यावेळी रवा आणि मैदा परतत असतो त्याचवेळी तेही परतून घ्यायचे, तेही छान असे मस्त खमंग भाजले जातात. आणि बघा आता आपण घेतलेल्या तुपापैकी एवढं तूप शिल्लक आहे, म्हणजे अर्धी वाटी आपण तूप वापरलेलं आहे आणि पाव वाटी तूप हे उरलेलं आहे. आता रवा आणि मैदा छान गुलाबी रंगावर परतून झालेले आहेत. गॅस बंद करून त्याला थंड करण्यासाठी ताटात काढून घेऊयात. तर इथे रवा आणि मैद्याचं मिश्रण खूप जास्त थंड करायचं नाही, हलकंसं ते कोमट हवं आहे. आणि आता आपण रवा आणि मैदा दोन्ही एक एक वाटी घेतले होते, तर आता पिठी साखरही मी इथे एक वाटी घेते. पिठी साखर घेताना शक्यतोवर ती घरीच तयार करून घ्यायची आहे आणि हलकीशी ती वाटीमध्ये दाबून भरायची. आणि जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोडी पिठी साखर वाढवली 1 ते 2 चमचे तरी चालेल, पण ह्या प्रमाणात साखर घेतली ना की लाडू पुरेसे गोड होतात. आता आपण पिठी साखर यात मिक्स करून घेऊयात आणि सगळी साखर एकाच वेळी घालायची नाही आहे, थोडी थोडी साखर ही घालत जायची आहे. आणि यात मगाशी वेलची पूड घालायची राहून गेली होती म्हणून ती घालून घेते. अगदी 2 चिमूटभर आपण वेलची पूड घालून घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण छान एकत्र करून घेऊयात आणि राहिलेली साखरही इथे मी सगळीच घालून घेते. आता हे सगळं मिश्रण सुरुवातीला जरी आपण चमच्याने मिक्स करतोय तरी नंतर आपण ते हाताने छानसं मिक्स करून घेणार आहोत. रवा आणि मैदा आपल्याला भाजून घ्यायला पूर्णपणे 20 मिनिटं लागलेली आहेत, कारण आपलं प्रमाण हे कमी होतं. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू करत असाल तर तुम्हाला वेळ आणखीन जास्त लागू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रवा आणि मैदा भाजून घेण्यासाठी वेळ जरी कमी लागतो तरी मात्र आता आपण ज्यावेळी साखर त्यात मिसळतो ना त्यावेळी 10 ते 15 मिनटं आपल्याला छान ते मसळून घ्यायचं आहे. आता मिश्रण मला थोडं कोरडं वाटतंय अजूनही, तर आपण जे उरलेलं तूप होतं ते इथे मी सगळं घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पूर्णपणे पाऊण वाटी तूप एवढं लागलेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण छान असं मसळून घ्यायचं आहे, कारण रवा जरी आपण बारीक वापरलेला असला तरीही तो हाताला थोडासा कचकच जाणवतो. आणि हे मिश्रण चुकूनही मिक्सरमध्ये वगैरे काढू नका, हातानेच त्याला छान असं मसळून घ्या. आता किती वेळ मसळायचं, मी इथे 10 ते 15 मिनटं मसळून घेतलेलं आहे. परफेक्ट अशी याची वेळ नाही आहे, पण हाताला रव्याचा थोडासा कचकचपणा हा कमी जाणवेल, हाताला मिश्रण मऊसूत लागेपर्यंत हे छान मसळून घ्यायचं आहे. आता बघा, मिश्रण छान मऊसूत झालं ना की त्याचे आपण लाडू वळून घेणार आहोत आणि अगदी पटकन हे लाडू वळले जातात आणि थोडेसे दाब देऊन म्हणजे थोडेसे घट्ट हे लाडू वळायचे असतात. तर बघा, तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात हे लाडू करून घेऊ शकतात, म्हणजे लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे लाडू इथे तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि बघा, सुंदर लाडू वळले जातात. आपण घेतलेलं प्रमाण हे अगदी बरोबर आहे आणि या प्रमाणात केलेले लाडू अगदी छान मऊसूत होतात आणि त्यामुळे चवीलाही ते छान लागतात आणि शिवाय पाक करण्याचं टेन्शन नाही आणि पाक चुकण्याचं टेन्शन नाही, बिना पाकाचे सुंदर असे लाडू हे तयार होतात. तर बघा, लाडू एकदा वळून झाला ना की तो दोन्ही तळ हातामध्ये हलकासा गोल फिरवला की त्याला अगदी छान चमक येते. बघा, दिसतोय ना सुरेख, अगदी मस्त लाडू दिसतोय. आता त्यावर आपण एक चारोळी लावून घेऊयात किंवा तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स लावून घेतले तरीही चालतील. आता त्यावर एक छानशी चारोळी लावूयात आणि बघा किती सुंदर लाडू दिसतोय आणि तेवढाच तो चवीलाही छान लागतो. आता आपण इथे दुसरा लाडूही तयार करून घेऊयात. बघा, आणि व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत जर बघत आला असाल तर शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत आणि बघा दिसतायत ना छान एकसारख्या आकाराचे सुंदर छान मऊसूद बिना पाकाचे रवा मैद्याचे लाडू. जेवढे छान दिसतात त्याहूनही जास्त ते चवीला छान लागतात. बघा, आपण तोडून बघूयात किती इझिली तुटला आहे आणि आतून बघा छान रवेदार दिसतोय ना. असे सुंदर लाडू बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या म्हणजे रवा मैदा हा चांगल्या क्वालिटीचा वापरा, पिठी साखर ही घरी तयार करून घेतलेलीच वापरा, कारण बाहेरच्या पिठी साखरेत मैद्याची भेसळ असते आणि त्यामुळे गोडाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला यावर्षीचा दिवाळीचा फराळ अगदी अचूक आणि चविष्ट बनवायचा असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. दिवाळी फराळातल्या इतर पदार्थांचेही व्हिडिओज चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच जाऊन बघा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.